Hello ladies, welcome. I am so happy to see you. Thank you so much for joining. Me doctor Maithili Savant, feminine energy आणि लव्ह कोच, या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण सात अशा फेमिनिन आर्किटाइप्स पाहणार आहोत, ज्याचा वापर जर तुम्ही तुमच्या आयुष्यात केलात तर तुम्ही तुमच्यातल्या फेमिनिन एनर्जीशी सहज कनेक्ट करू शकाल. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आर्किटाइप्स हे म्हणजे काय आहे हे मी तुम्हाला सांगते. तर कार्ल युंग नावाचा जो एक मानसशास्त्रज्ञ होता, त्याने या आर्किटाइप्स सात Female Archetypes शोधून काढलेले आहेत. आर्किटाइप्स म्हणजे स्त्रीची प्रतिकात्मक रूपं आणि ही सात रूपं जेव्हा आपल्यामधली आपण ऍक्टिव्हेट करतो त्यावेळेला आपण कंप्लीट एक परिपूर्ण स्त्री बनतो. आणि त्यामुळे या सातही आर्किटाइप्सचा जर आपण आपल्या आयुष्यामध्ये वापर केला वेगवेगळ्या सिच्युएशन्समध्ये तर आपण एक परिपूर्ण स्त्री बनू शकतो. ओके, माझ्या कोर्सेसमध्ये ज्या पण स्त्रिया असतात त्यांना मी लाईट फेमिनिन एनर्जीबद्दल, डार्क फेमिनिन एनर्जीबद्दल, कॉन्फिडंट राहण्याबद्दल वगैरे वगैरे सांगत असते. आणि त्या खूप कन्फ्यूज होत असतात बरेचदा की नक्की काय वागायचंय, कसं वागायचंय, कुठल्या सिच्युएशनमध्ये काय एनर्जी यूज करायची. तर त्या कन्फ्युजनला दूर करण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप उपयुक्त होणार आहे. कारण यामध्ये आपण स्त्रीची विविध रूपं बघणार आहोत आणि ती रूपं कुठल्या सिच्युएशनमध्ये वापरावीत, शिवाय ती रूपं जर आपल्यामध्ये आता सध्या तुम्ही एक्सपिरियन्स करत नाही आहात पण तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट व्हायचं आहे तर कसं करायचं त्याची पण एक स्ट्रॅटेजी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Okay, so that's that. आपण स्टार्ट करूया. सो स्त्रीची रूपं ही जाणणं का महत्वाचं आहे? तर ज्या वेळेला आपली एकच पर्सनॅलिटी आपण लोकांना दाखवत असतो ना, समजा आपण खूप जास्त काइंड आणि लव्हिंग अशाच पद्धतीची व्यक्ती आहोत, तर ते ना मोनोटोनी येते का आपल्या वागण्यामध्ये, आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक मोनोटोनी येते. ज्यावेळेला आपलं व्यक्तिमत्व हे बहुरंगी असतं, फ्लेवर्स असतात आपल्या व्यक्तिमत्वाला वेगवेगळे, त्यावेळेला आपण इंटरेस्ट इंटरेस्टिंग पर्सनॅलिटी लोकांसाठी बनतो. We become more attractive. त्यामुळे या सगळ्या रूपांना आपल्या आपल्या बॉडीमध्ये आपण आवाहन करणं, ऍक्टिव्हेट करणं हे फार गरजेचं आहे. तुम्हीच विचार करा ना, समजा आपल्याला रोज वरण भात दिला तर काही काळानंतर आपल्याला तो बोर वाटायला लागेल ना. पण जर असं चटकदार जेवण असेल, रोज काहीतरी भजी आहे, लोणचं आहे, पापड आहे, छान स्पायसी व्हेजिटेबल आहे, असं सगळं मिक्सचर जर असेल तर आपल्याला ते जेवण खूप छान खाताना मजा येईल. तर तेच आपलं आहे. जर आपण एकच पद्धतीने वागत राहिलो तर we become monotonous आणि त्यामुळे आपल्याला आता ते आपल्यामधलं जे वेगवेगळे जे फॅसेट्स आहेत ना, ते फॅसेट्स ओपन करायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला जगामध्ये वावरायचं आहे. That will make you a divine feminine woman. Yes. So हे आर्किटाइप्स कोणते आहेत, let's get started, हे जाणून घेऊया आपण. सो सगळ्यात पहिला आर्किटाईप आहे तो म्हणजे मेडन.
मेडन इंग्लिशमध्ये आपण मेडन त्याला म्हटलं जातं. मराठीमध्ये जर तुम्ही तुमच्या माहेरचं नाव असं आपण जेव्हा म्हणतो ना मेडन नेम, तशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. मेडन म्हणजे कुमारिका, जी अल्लड आहे, खेळकर आहे, खूप स्पॉन्टॅनियस आहे, खूप जास्त आनंदी, अशी बबली टाईप्स अशी जी मुलगी आहे ना, ती मुलगी आहे. आणि ट्रस्ट मी, ती तुमच्यामध्ये आहे. सो ही जी मेडन आहे ती खूप स्पॉन्टेनियस असल्यामुळे फॉर एक्झाम्पल you know असं झालं की बाजूला एक नवीन रेस्टॉरंट ओपन झालंय आणि चला let's go there, असा अचानक स्पॉन्टेनियस प्लॅन बनला, किंवा let's go to Goa tomorrow असा अचानक प्लॅन बनला आणि त्याला ती एकदम फॉर आहे. अशा पद्धतीने जी स्त्री आहे ना, जी स्वतःच्या भावना एकदम पटकन सांगते, पटकन रागावते, पटकन जे छान आनंद व्यक्त करते, जे वाटतं ते पटकन बोलून दाखवते, अशी ही अल्लड जी स्त्री आहे ती म्हणजे मेडन आहे. आणि ही स्त्री फार अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी आहे, परंतु त्याची डाऊन साईड साईड म्हणजे जर आपण सतत अशा मेडन पर्सनॅलिटीमध्ये असू ना, स्पॉन्टेनियस मध्ये असू, तर कधी कधी लोक आपल्याला सिरियसली घेत नाहीत आणि कधी कधी लोकांना असं वाटत नाही की हिला माझं म्हणणं कळेल. डीप कॉन्व्हर्सेशन करण्यासाठी अशा व्यक्तींना आपण कधी you know consider करत नाही. सो सतत असं कॅज्युअल, स्पॉन्टेनियस, बबली वगैरे असण्याचा ही डाऊन साईड साईड आहे. त्यामुळे ही साईड कुठे वापरावी याबद्दल आपल्याला इंटेलिजन्स वापरायला लागेल. मे बी तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर आहात, तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये आहात, that time you can be that childish you know खेळकर अशी टाईपची स्त्री तुम्ही बनवू शकता, कारण तिथे तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये आहात, राईट? सो ती आहे मेडन, ही पहिली पर्सनॅलिटी आहे. त्याच्यानंतर दुसरी आहे पर्सनॅलिटी, ती म्हणजे मदर. मदर यावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की ममत्व, आई अशी जी पर्सनॅलिटी आहे. काही काही स्त्रिया असतात ना, त्यांच्या सानिध्यात गेल्यावरतीच आपल्याला असं खूप नर्चरिंग फिलिंग यायला लागतं. त्यांच्या घरी गेल्यावर असं त्यांना असं वाटतं की मी तुला काय देऊ, हे खाणार का, ते खाणार का, असं ते खाण्याचं विचारत राहतात. हे very caring and loving vibes त्यांच्याकडून येत असतात, राईट? सो ती आहे मदर. तर आता दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं, दुसऱ्यांसाठी खूप छान अवेलेबल राहणं ही खूप छान गोष्ट आहे. त्यांना मानसिकरित्या सपोर्ट देणं, you know एखादा व्यक्ती डाऊन फील करत असेल तेव्हा या व्यक्तीला बरोबर माहिती असतं की असं काय बोललं तर त्या व्यक्तीला अपलिफ्ट करता येईल, असं हे मदरला ऑलरेडी माहिती असतं. सो ही मदरिंग जी तुमची एनर्जी आहे ना, ती खूप छान ब्युटिफुल आहे. फक्त डाऊन फॉल हा आहे, डाऊन साईड ही आहे की जर तुम्ही तीच एनर्जी स्वतःसाठी वापरत नसाल तर गडबड होईल.
तर ही मदरची एनर्जी तर जर तुम्ही स्वतःसाठी पण वापरत असाल तर you'll be you'll become more effective. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला थोडंसं वाईट वाटतंय, राग आलाय, उदास वाटतंय आणि त्यावेळेला तुम्ही स्वतः स्वतःची आई बनून स्वतःला उगी उगी करताय, असं झालं का, it's okay, no problem, तू आराम करतेस का, असं स्वतःशीच बोलणं आहे ना, स्वतःलाच कम्फर्ट करणं, पॅम्पर करणं, हे पण तुम्ही जर स्वतःसाठी करत असाल तर you'll become more powerful. Yeah so he mother he personality आहे. आणि ज्या पण स्त्रिया हा व्हिडिओ बघताय, ज्या सिंगल आहेत, समजा त्यांच्या अपार्टमेंटमध्ये एकट्या राहत आहेत, still you can access that energy. जर तुमच्याकडे प्लांट्स असतील तर प्लांट्सना तुम्ही पाणी घालता, त्यांना नर्चर करता ना. जर तुमच्याकडे ॲनिमल्स आहेत, डॉग आहे, कॅट आहे, त्यांना तुम्ही नर्चर करता आहात, you are mother. किंवा तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये तुमच्या हाताखाली समजा टीम मेंबर्स आहेत आणि त्या टीमला तुम्ही नर्चर करता आहात, त्यांना एज्युकेट करता आहात, कुठल्याही पद्धतीने ग्रो होण्यासाठी मदत करता आहात, you are a mother. Okay, so mother ही एक एनर्जी आहे, त्याच्यासाठी तुम्ही बायोलॉजिकल मदर असायला पाहिजे याच्याशी काही संबंध नाहीये त्याचा. So mother mothering energy, nurturing energy, ह्या एनर्जीबद्दल मी बोलते आहे. ओके, सो ती तुमच्या प्रत्येकीमध्ये आहे, ऍक्टिव्हेट that. Okay, त्याच्यानंतर तिसरी पर्सनॅलिटी आहे ती म्हणजे पॅशनेट लव्हर. तर तुम्हाला त्याच्यातनंच लक्षात आलं असेल की ती उत्कटतेने प्रेम करणारी आहे. She is completely seductive, sensual, loving अशी ती एनर्जी आहे. ओके, मे बी he energy तुम्ही तुमच्या डेटिंगमध्ये वापरू शकता, तुमच्या पार्टनर सोबत तुम्ही जेव्हा इंटिमेट व्हाल त्यावेळेला तुम्ही ती एनर्जी वापरू शकता आणि ती खूप अट्रॅक्टिव्ह, अल्युरिंग अशी एनर्जी आहे. सो त्या एनर्जीने ज्या वेळेला तुम्ही तुमच्या डेटिंग लाईफमध्ये, लव्ह लाईफमध्ये शो अप करता, दाखवता ती तुमची एनर्जी, त्यावेळेला तुम्ही तुमचा डेटिंग गेम किंवा तुमचं लव्ह लाईफ अपग्रेड करू शकता. सो ही एनर्जी फार पॉवरफुल एनर्जी आहे. It is almost like that what you call femme fatale energy. Okay, जी स्त्री एकदम खूप छान, चार्मिंग, सिडक्टिव्ह, लव्हिंग अशी जिच्याकडून वाईब्स येत आहेत, अशी ती स्त्री आहे. याची डाऊन साईज साईड म्हणजे सपोज ही एनर्जी तुम्ही प्रत्येकाबरोबर वापरता आहात, प्रत्येक ठिकाणी वापरता आहात, तर there is a problem. म्हणजे काही स्त्रिया जाणून बुजून ही एनर्जी वापरतात आणि त्या पद्धतीने त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलोवर वाढवतात. पण त्याची एक गोष्ट अशी आहे की त्यांना त्यामुळे रिलेशनशिप, इंटिमेट रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतो. तुम्हीच विचार ना करा ना की कुठल्या हेल्दी मॅस्क्युलिन पुरुषाला अशी स्त्री आवडेल की जी ही लव्हिंग एनर्जी सगळ्यांनाच देते आहे. It is for display, for public.
कुठल्याही पुरुषाला ते आवडणार नाही, राईट? सो त्यामुळे तुमची जी ही लव्हिंग, सिडक्टिव्ह, सेन्शुअल एनर्जी आहे ती जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये, कोर रिलेशनशिपमध्ये वापरत असाल तर it will be very very powerful. Yeah so याचा नक्की विचार करा. त्याच्यानंतर चौथी पर्सनॅलिटी आहे ती म्हणजे हंट्रेस. तर हंट्रेस जी आहे ती अगदी गोल ओरिएंटेड, फोकस्ड अशी व्यक्ती आहे आणि तिचं टार्गेट तिला कळलं ना, ध्येय तिला कळलंय की त्याचा ती पाठपुरावा करते आणि ते ध्येय अचीव्ह करण्यासाठी पूर्णत्वाने प्रयत्न करते, अशी ती हंट्रेस आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचं एखादं बिझनेसमध्ये गोल आहे, एखादं मनी गोल आहे आणि ते अचीव्ह करण्यासाठी तुम्ही आटोकाट प्रयत्न करता आहात आणि इतरांना जास्त ती फारसं विचारायला जात नाही, इतरांकडून सल्ले घ्यायला जात नाही. She is very focused. तिला माहिती आहे कुठून काय करायचं, कुठून कशी मदत मिळवायची आणि ते गोल, ध्येय साध्य करायचं. सो अशी जी स्त्री आहे ना, go getter and you know focused, ती म्हणजे हंट्रेस आहे. सो ही एनर्जी तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या नोकरीमध्ये नक्कीच उपयोगी पडणार आहे. पण ही टू मच झाली समजा तरीही गडबड होऊ शकतो. म्हणजे तुमच्या रिलेशनशिपला मग तुम्ही विसरून जाल, असं होऊ शकतं ना की too you're too much goal oriented आणि भावना थोड्याशा कमी पडत आहेत, तर ते इम्बॅलन्स होऊ शकतो. सो त्याची डाऊन साईड पण आपल्याला लक्षात घ्यायची असेल आहे आणि म्हणजे आपलं आयुष्य आपण परिपूर्ण करू शकतो, राईट? सो ती आहे हंट्रेस. त्याच्यानंतर पाचवी एनर्जी आहे ती म्हणजे queen energy, one of my favourite. <laughs> So queen म्हणजे ना ती स्वतःला राणी समजते, राईट? सो त्याच्यामुळे तिच्या जर बाउंड्रीज कोणी उल्लंघन, बाउंड्रीजचं उल्लंघन करताय, तिच्या सीमारेषांचं उल्लंघन करताय, तिच्याशी चुकीच्या पद्धतीने वागताय, चुकीच्या पद्धतीने तिच्याशी बोलताय, शील बी लाईक माझ्याशी नीट बोलायचं, माझ्याशी नीट नाही बोलायचं तर माझ्यासोबत राहायचं नाही. She is very confident in stating boundaries. So अशी ती एनर्जी आहे क्वीन एनर्जी, कारण तिला माहिती की ती क्वीन आहे आणि what she deserves. तिला कम्प्लिटली माहिती आहे ती उच्चतम गोष्टींसाठी पात्र आहे, उच्चतम प्रेमासाठी पात्र आहे. So she will not settle for less. She will not settle for bread crumbs when she deserve the whole cake. Okay, so अशी जी स्त्री आहे ना ती क्वीन एनर्जी मधली स्त्री, ती पण तुमच्यामध्ये आतमध्ये आहे आणि तिला तुम्हाला ऍक्टिव्हेट करायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही तिला ऍक्टिव्हेट करता तुम्ही खूप पॉवरफुल लीडर होऊ शकता आणि त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही आयुष्य जगायला लागता, you are very confident in your own body आणि त्यामुळे तुम्ही बाउंड्रीज सेटिंग केल्यामुळे तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. फक्त त्याच्यात डाऊन साईड ही आहे की टू मच क्वीन एनर्जी झाली तरी पण मग आपण दुसऱ्यांना नावडते होऊ शकतो, कारण स्वतःच खरं करणारी व्यक्ती आहे, स्वतःच्या बाउंड्रीज एकदम very, we come across as a very cold person. तर ते कोल्डनेस पण यायला नाही पाहिजे, वॉर्म्थ पण यायला पाहिजे, मदरिंग एनर्जी पण त्याच्यामध्ये मिक्स असली पाहिजे. त्यामुळे टू मच क्वीन पण आपल्याला राहायचं नाहीये. सो थोडंसं मदरिंग नेचर पण आपण दिलं, so you will be likeable by people. आणि मी म्हणत नाहीये की लोकांना आवडावं ही आपली प्रायोरिटीज, आपण लोकांना आवडावं अशी प्रायोरिटी आपली नसावी, हे खूप गरजेचं आहे, कारण आपण समाजप्रिय व्यक्ती आहोत. त्यामुळे let's admit that मला हे पाहिजे की लोकांना मी आवडली पाहिजे आणि म्हणून too much of queen energy is also not beneficial. या याचा नक्की विचार करा. त्याच्यानंतर सहावी जी एनर्जी आहे ती म्हणजे सेज एनर्जी आहे, संत आत्मा अशी ती स्त्री आहे. आता ही जी एनर्जी आहे ती मी माझ्या कोचिंगमध्ये नेहमी वापरते. माझ्याकडे जे क्लायंट्स येणार आहेत किंवा माझे पेशंट्स असतात त्यांच्याकरता मी ही एनर्जी वापरते. त्यांच्या त्यांचं शांतपणे ऐकून घेणं आणि त्याच्यानंतर राईट शब्द वापरणं आणि त्या पद्धतीने त्यांना गाईड करणं, एखाद्या सिच्युएशनमधनं बाहेर येण्यासाठी नॅव्हिगेट करणं, अपलिफ्ट करणं त्यांचं मॉराल किंवा त्यांचं इमोशनल फ्रिक्वेन्सी अपलिफ्ट करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना या सेज फ्रिक्वेन्सीमध्ये येतात, संत फ्रिक्वेन्सीमध्ये येतात. त्याच्यामुळे अशा स्त्रीला जेव्हा तुम्ही भेटता ना त्यावेळेला तुम्हाला पण छान शांत वाटायला लागतं, रिलॅक्स वाटायला लागतं, एक्सेप्टेड वाटायला लागतं आणि you feel रिज्युविनेटेड. तर अशी स्त्री तुमच्या आतमध्ये आहे आणि त्या स्त्रीला तुम्हाला ऍक्टिव्हेट करायचं आहे. फक्त याची डाऊन साईड म्हणजे टू मच तुम्ही संत आत्मा झालात आणि नेहमीच असा एकदम देवी टाईप्स, संत टाईप्स असाल तर ते चालणार नाहीये. जस्ट इमॅजिन तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये तुमच्या नवऱ्याला सुद्धा असं सतत काहीतरी गाईडलाईन्स वगैरे देता आहात आणि he is expecting you to be a passionate lover, <laughs> मग गडबड होईल ना. सो आपल्याला टू मच संत आत्मा एनर्जी जी आहे ना, ही सेज एनर्जी आहे, ती टू मच पण वापरायची नाही. ती कुठे वापरायची याबद्दल आपल्याला इंटेलिजन्स वापरायचा आहे. या त्याच्यानंतर सातवी जी आहे एक आर्किटाईप, ती म्हणजे मिस्टिक. मिस्टिक ही अशी स्त्री आहे जिला आतून इंट्युशन येतात, इंट्युशन पॉवर आहे की कुठल्या ठिकाण कुठल्या गोष्टीत काय करायला हवं, हे करायला पाहिजे की नको करायला पाहिजे, आता हा निर्णय घ्यायचा की नाही घ्यायचा, असे आतून तिला इंट्युशन येतात आणि त्या इंट्युशनवरती जास्त भरोसा ठेवते. अशी जी इंट्युटिव्ह व्यक्ती आहे ना, इंट्युटिव्ह तुमच्यातली पॉवर आहे, ती म्हणजे मिस्टिक एनर्जी आहे आणि ती आपल्या प्रत्येकीमध्ये आहे. जेव्हा आपल्याला कळतं की एखादा माणूस आपल्याला आपल्याशी जे बोलतो आहे, जे वागतो आहे, त्याचा काहीतरी अजेंडा आहे आणि आपल्याला तो सिक्स सेन्स लगेचच येतो. तर ही इंट्युटिव्ह पॉवर्स देवाने स्त्रीला स्पेशली दिलेली आहे, तिच्या संरक्षणासाठी दिलेली आहे. आणि ती इंट्युटिव्ह पॉवर जेव्हा आपण ट्यून करतो आणि स्वतःला त्याच्याबरोबर ट्यून करून आपण वागतो, that's your mystic power. Yeah, very very powerful energy, ती आपल्याला वापरायची आहे. ऑफकोर्स याची डाऊन साईड म्हणजे तुम्ही इंट्युटिव्ह खूप झालेला आहात, पण त्या इंट्युटिव्हला लॉजिकवरती तपासून बघत नाहीये, तरी पण तुम्ही लोकांना मग you know will come across as fake personality, म्हणजे जी फक्त इंट्युशनवरतीच सांगते आहे, त्याला लॉजिकली एक्सप्लेनच करत नाहीये, मला असं वाटतंय बस, पण त्याला प्रूफ काय? <laughs> राईट? कधी कधी असे जे टॅरो कार्ड रीडर्स किंवा काही ॲस्ट्रोलॉजर्स वगैरे असतात ना, ते फक्त इंट्युशनवरती लोकांना सांगतात, पण त्याला असं प्रूफ देत नाही की त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, असं सगळं काही विचारून घेत नाही, एक निर्णय सांगून देतात. पण मग असं जर असेल ना, तरी पण मग जो रॅशनल माणूस आहे, रॅशनल माइंडचा माणूस आहे, तो नेहमी अशा व्यक्तींवरती डाऊट घेणार. त्यामुळे आपल्याला आपलं इंट्युशन सांगताना सुद्धा एक विशिष्ट पद्धतीची लँग्वेज वापरायला लागेल किंवा आपल्या इंट्युशनला आपल्याला लॉजिकली पण एक्सप्लेन करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी प्रूफ पण देता आले पाहिजे, राईट? सो जेव्हा लोगोज, इथोज, पॅथोज आपल्याकडे असतात, क्रेडेन्शियल असतं, इमोशनली आपण लोकांना सांगतो आणि लॉजिकचा आपण वापर करतो, we become very powerful. त्यामुळे मिस्टिक पर्सनॅलिटी छान आहे असणं, पण त्याला आपल्याला लॉजिकली पण लोकांना एक्सप्लेन करता आलं पाहिजे. Otherwise people will perceive us as a quack. Yeah, so ती गोष्ट आहे. सो या सातही पर्सनॅलिटी, गुड न्यूज is तुमच्या आतमध्ये आहेत. काही कारणास्तव याच्यातल्या काही पर्सनॅलिटी डॉर्मंट स्टेटमध्ये असू शकतात, कारण तुम्हाला असं वाटतंय की I am not allowed to show this side of me in this situation, आणि त्याच्यामुळे तुम्ही त्यातला शटडाऊन केलेलं असू शकतं. तर बऱ्याचशा स्त्रिया नेहमी त्यांच्या मदरिंग एनर्जीमध्येच असतात आणि त्या कधी पॅशनेट लवर होत नाहीत किंवा अल्लड स्त्री होत नाहीत आणि त्याच्यामुळे त्या आतल्या आतच घुसमटत राहत असतात. तर काही स्त्रिया खूप क्वीन एनर्जीमध्ये असतात आणि त्या त्यामुळे पॅशनेट लवर होऊ शकत नाहीत, असं अशा पद्धतीने होऊ शकतं. सो माझ्या आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर मी या सातही पर्सनॅलिटीज माझ्या आयुष्यामध्ये ऍक्टिव्हेट केलेल्या आहेत आणि त्या वेळो वेळेनुसार मी त्याचा योग्य वापर करत असते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं आयुष्य परिपूर्ण आहे. I am not one fac faceted woman, I am multi faceted woman. आणि हे जेव्हा आपण करतो ना, we love our self more <laughs> असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्याच्यातल्या काही पर्सनॅलिटीज माझ्यामध्ये नाही आहेत, मिसिंग आहेत, तर त्याच्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही प्रिटेंड करायचं आहे, एक असं आवरण स्वतःला घ्यायचं आहे की ओके, मी ही स्त्री आहे आता. Let's say तुम्ही सतत मदर एनर्जीमध्ये राहणारी स्त्री आहात आणि तुम्हाला क्वीन बनायचं आहे, तर तुम्हाला एक दिवस असं प्रिटेंड करायचं आहे की yes, I am a queen of this world. Okay. आणि मग तुमचं पोश्चर चेंज होईल, you will walk like you know a very powerful woman, right? असं एकदम मस्त जगाची पर्वा न करता चालणारी जी स्त्री असते ना, जी क्वीन आहे, त्या एनर्जीमध्ये तुम्ही एंटर करा आणि walk like a queen, talk like a queen. म्हणजे तुम्ही एखाद्या मार्केटमध्ये गेलात आणि तिथे समजा तो दुकानदार तुम्हाला सांगत असेल की हे पण घ्या, ते पण घ्या, असं तसं, आणि you are like no thank you, मला एवढंच पाहिजे आहे.
Okay, किंवा तुम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलात आणि तुम्ही तुम्हाला कोणी विचारतंय तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक काय घेणार? You like, I will have cup of coffee with two teaspoon of sugar. Very specific. तुम्हाला माहिती आहे तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय पाहिजे. So you demand that. Okay, you will not settle for anything. अशी ती एनर्जी तुम्ही वापराल. किंवा तुम्ही क्वीन एनर्जीमध्ये आहात आणि तुम्हाला मदर एनर्जी आता आणायची आहे, तर थोडासा आपण दुसऱ्यांना केअरिंग दाखवणं, नर्चरिंग दाखवणं हे पण आपण स्टार्ट करू शकतो. You will activate that nurturing side of you आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये नक्की होणार आहे. ओके, सो ज्या क्वीनमध्ये आहेत त्यांनी जर नर्चरिंग ऍक्टिव्हेट केलं तर त्यांच्या रिलेशनशिपमध्ये त्यांना फायदा होईल. शिवाय ज्या मदर्स आहेत त्यांनी क्वीन ऍक्टिव्हेट केलं तर फायदा होईल. शिवाय लवर ही एनर्जी पण खूप पॉवरफुल आहे रिलेशनशिपसाठी स्पेशली. So activate that. सगळ्याच पर्सनॅलिटी ज्या वेळेला तुम्ही ऍक्टिव्हेट करता तुमच्या रिलेशनशिपला नक्कीच फायदा होणार आहे. Right? So hope this helps. या सगळ्या पर्सनॅलिटीज चा अभ्यास कर अजून तुम्हाला डिटेलमध्ये करायचा असेल तर गॉडेसेस इन एव्हरी वुमन हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा असं मी तुम्हाला सुचवेन. याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये त्याची त्याचा सगळा वाचता येईल आणि it will help you to grow as a woman. Yeah, so I hope this helps. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन टॉपिक बरोबर. तोपर्यंत take care, God bless you, lots of love to you. Bye.